गोपीचंद पडळकर हे नाव आज महाराष्ट्राच्या राजकारणात कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी नेतृत्वाचे प्रतीक बनलं आहे त्यांच्या ठाम भूमिका आणि स्पष्ट वक्तेपणामुळे ते कार्यकर्त्याच्या मनात विशेष स्थान मिळवून आहेत गोपीचंद पडळकर यांच्या संघर्षमय प्रवासाची कहाणी ही कार्यकर्त्यांसाठी प्रेरणा ठरली आहे गावखेड्यातील सामान्य कुटुंबात जन्मलेल्या पडळकर यांनी मेहनत आणि धाडसाच्या जोरावर राजकारणात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे असेच एक उदाहरण म्हणजे काल जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर यांचा सत्कार सोहळा पार पडला या सोहळ्यामध्ये एका कार्यकर्त्याने केलेले भाषण चर्चेचा विषय बनत आहे या कार्यकर्त्यांना गोपीचंद पडळकर यांचे तोंड भरून कौतुक करत गाजवली गोपीचंद पडळकर यांची सभा चला तर पाहुयात या कार्यकर्त्याच संपूर्ण भाषण आठवड्याहून आठ या ठिकाणी हा युवक आलेला आहे ज्यांचं वक्तृत्व ज्यांचं नेतृत्व आणि ज्यांचं कर्तृत्व दमदार आहेत असे गजचे नवनिर्वाचित आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचा एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या मोठ्या थाट्यामध्ये सरकार होतोय आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे पण मित्रांनो साहेबांनी आठपाडीच्या सत्कार सोहळ्यामध्ये सांगितलेलं होतं की आता आपला संघर्ष संपलाय आता आपला संघर्ष संपलाय संघर्ष करायचा त्याबद्दल मी एक चार ओळी कविता बोलतो आणि थांबतो आनंदाच आणि हक्काच आनंदाच आणि हक्काच दिवस आता उजाडलं दिवस आता उजाडलं पडळकर साहेबांनी अक्क मार्केट हलवलं पडळकर साहेबांनी अक्क मार्केट हलवलं शिवरायांचा आणि मल्हाररावांचा मावळा तो खरा शिवरायांचा आणि मल्हाररावांचा मावळा तो खरा आईच्या पोटी नाही रा आईच्या पोटी रा हिरा वाडी मध्ये एक रोपट उगवलं वाडी मध्ये एक रोपट उगवलं आणि पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं पडळकर साहेबांनी अख मार्केट हलवलं मित्रांनो आज आपल्याला आपले गोपीचंद पडळकर साहेब एवढ्या मोठ्या प्रमाणात सोहळा साजरा होतोय त्याबद्दल मी जतकरांचे आभार मानतो आणि जतकरांना मला सांगायचं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जत पुण्यात जाऊन ज्या ठिकाणी गारवाचा नागर फिरला होता त्या ठिकाणी सोन्याचा नागर फिरवला आणि स्वराज्य निर्माण केलं त्यांचाच आदर्श घेऊन पडळकर साहेबांनी आठपाडी मधून जत मध्ये आलेत आणि या दुष्काळ रूपी राक्षसावर या दुष्काळ जत मधल्या राक्ष राक्षसावर साहेब नांगूर फिरवल्याशिवाय राहणार नाहीत याची मला खात्री वाटते आणि भविष्यामध्ये या जात मधून सुद्धा सोन्याचा धूर निघाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो याची मला खात्री वाटते आणि साहेबांना मी एवढीच विनंती करतो साहेब मी आठ पडून आलो या जरी घर आकाश घार आका, उडे आकाशी परंतु तिचे लक्ष तिच्या पिलांपाशी तुम्ही आमदार आहात आम्हाला आनंद आहे पण आतापर्यंत जसं तुम्ही आठ लक्ष ठेवलंय आतापर्यंत जसं तुमचं आमच्यावर लक्ष आहे तसं तिथून पुढेही राहू द्या म्हणूनच म्हणतो कार्य चंच निच वाल त्याने दमदार आहे कार्य चंच निच वाल त्याने दमदार आहे कार्य नाही तर आलाय नाहीतर मनामध्ये राग आहे म्हणूनच विरोधकांना त्यांचा धाक आहे पर्यंत अनेक नेते झाले साहेब या सर्वांचा बाप आहे मित्रांनो सत्येत नव्हता तरी सत्ता गाजवणारा सत्येत नव्हता तरी सत्ता गाजवणारा विरोधकांना प्रस्थापित आणि सत्तेत आल्यानंतर सामान्य माणसाच्या मनावर राज्य करणारा आमदार म्हणजे मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो आणि धन्यवाद एका चंद। एका चंद। चंद। एक स्फुरंदायी भाषण या निमित्तानं आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळालं चला मंडळीत जाऊयात आपल्या पुन्हा एका ज्येष्ठ नेतृत्वाकडं बसवराज चव्हाण